हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार पाच ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय, कृष्णा आणि दुष्यंतमध्ये काय मोठा धिंगाणा झालाय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा आणि दुष्यंतची गाडी एकमेकांसमोर येते, परंतु दोघेही एकमेकांशी काही न बोलता, कोणताही वाद न घालता आपले रस्ते बदलतात आणि तेथून निघून जातात. तर baljabai ही पोलीस स्टेशनमध्ये बसलेली असते. तिला खूप राग आलेला असतो. पोलीस इन्स्पेक्टर baljabai विरुद्ध तक्रार करणार तेवढ्यात जयकांत हा इन्स्पेक्टर चिडून म्हणतो, ओ खाकी साहेब, माझ्या बाळजाबाईंना तुम्ही येथे आणलंय, परंतु त्यांना तुरुंगात नाही टाकायचं हे लक्षात ठेवायचं. त्या baljabai आहेत baljabai. तर baljabai ही जयकांतवर चिडून म्हणते, जयकांत गप्प बस, एवढं पेटायची काहीच गरज नाहीये. यांनी माझ्यावर आरोप लावलाय ना की मी त्या कृष्णाचं शेत जाळलंय आणि मी हे सिद्ध करून राहणार की मी असं काहीही केलेलं नाहीये. जयकांत म्हणतो, पण काकी साहेब. तर baljabai त्याला गप्प बसवते. तेव्हा इन्स्पेक्टर हा बाळजाबाईला विचारतो, तुम्हीच हे सगळं केलंय ना, तुमच्या विरुद्ध आमच्याकडे सबळ पुरावे आहेत, तुमचं नाव पंचक्रोशीत गाजतंय, परंतु पुरावे असल्यावर आम्ही काहीच करू शकत नाही. तर baljabai म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही जे केलं ते योग्यच केलं, पण तुम्ही सुद्धा विचार करून पहा ना, मला हे सगळं करण्याची काय गरज आहे. इन्स्पेक्टर बाळजाबाईला विचारतात, मग हे सगळं नेमकं कुणी केलंय, त्या गुन्हेगाराचं नाव तुम्हाला माहितीये का? हे ऐकून जयकांत चांगलाच घाबरतो. तर baljabai चिडून म्हणते, खरा गुन्हेगार कोण हे शोधून काढण्याची जबाबदारी तुमची आहे, ते तुमचं काम आहे, माझं काम नाहीये. त्याच वेळेस दलपत तेथे येतो आणि म्हणतो, ते सगळं आपण नंतर पाहूया, baljabai मी तुमचा जामीन आणलाय, तुम्ही आत्ताच्या आत्ता आमच्याबरोबर घरी चालायचं. परंतु त्याच वेळेस baljabai ही चक्क हा जामिनाचा कागद घेते आणि फाडून टाकते आणि म्हणते, नाही दलपत भाऊजी, त्या कृष्णामुळे संपूर्ण गावासमोर माझी नाचक्की झालीये आणि जोपर्यंत ती पोरगी स्वतः येथे येत नाही, माझी माफी मागत नाही, तोपर्यंत मी या पोलीस स्टेशनमधून हलणार नाही, येथेच थांबून राहणार. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर दुष्यंत हा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो. पत्रकार त्याला घेरतात आणि प्रश्न विचारतात की तुमच्या आईला अटक झालीये, तुमच्या आईने खरंच हा गुन्हा केलाय का? दुष्यंत चिडून म्हणतो, सिद्ध झाली का ही गोष्ट अजून? तुम्ही स्वतः कसा निर्णय घेऊ शकता? कोणाबद्दल बोलताय याचा विचार करा आणि मग बोला. असं म्हणून दुष्यंत हा पोलीस स्टेशनमध्ये येतो. बाळजाबाईला पोलीस स्टेशनमध्ये बसलेला पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. तो आई अशी हाक मारतो तर दुष्यंत आलाय हे पाहून बाळजाबाईलाही धक्का बसतो. दुष्यंत बाळजाबाईला विचारतो, आई हे सगळं कसं झालं? कुणी तुझ्या विरुद्ध कंप्लेंट केली? कोणाची एवढी हिंमत? आणि अजून तुला कसा काय जामीन नाही मिळाला? तू एवढ्या वेळ पोलीस स्टेशनमध्ये का बसलीये? असं म्हणून तो चक्क जयकांतची गचंडी पकडतो आणि त्याला जाब विचारतो, घरात आपले ॲडव्होकेट आहे ना, तुम्हाला जामीन नाही देता का आला? जयकांत सांगतो, भावा आम्ही जामीन आणला होता, परंतु काकी साहेबांनी स्वतः तो जामीन फाडून टाकला.
दुष्यंत हा baljabai येतो आणि विचारतो, आई हे काय आहे, तू असं का करतेस, तुला माहितीये ना तुला या अवस्थेत मी येथे नाही पाहू शकत. तर baljabai ही दुष्यंतला समजावून सांगते, आजपर्यंत मी कोणाचंही वाईट केलं नाही आणि या सगळ्या प्रकरणामुळे माझी खूप नाचक्की झाली आहे, मी खूप दुखावली गेली आहे, त्यामुळे जोपर्यंत ती मुलगी येथे येऊन माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही, येथेच बसून राहील. तेव्हा दुष्यंत विचारतो, कोण आहे ती मुलगी? जयकांत सांगतो, दुसरं कोण असणार, तीच भिकारडी कृष्णा. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो आणि दुष्यंत हा लगेचच कृष्णाच्या घराकडे यायला निघतो. तर इकडे सावित्री चक्क कृष्णाला घराबाहेर हाकलते आणि म्हणते, ए अवदसा पांढऱ्या पायाची, तुझ्यामुळे आमचं किती वाटोळं झालं. तू या घरात आली, माझ्या धन्याला घेतलं, माझं कुंकू पुसलं, माझ्या पोरीच्या डोक्यावरचं बापाचं छप्पर उडवलं आणि आता आमचं जे उरलं सुरलं आहे ते सुद्धा गिळायला निघालीस का? कोण आहेस तू, स्वतःला काय समजतेस? baljabai पोलीस तक्रार केली, त्यांना तुरुंगात टाकलं, तुझी एवढी हिंमत कशी? आमचा जीव घेतल्याशिवाय तू शांत नाही बसणार का? असं म्हणून सावित्री कृष्णावर खूप ओरडते आणि कृष्णाला चक्क घराबाहेर हाकलून लावते. पण त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो. दुष्यंतला पाहून सगळेच घाबरतात. दुष्यंत खूप चिडलेला असतो आणि कृष्णाकडे रागारागाने पाहत असतो. सावित्री पुढे येते आणि म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही येथे, आम्हाला माफ करा, यात आमची काहीच चूक नाहीये. या कृष्णाने baljabai विरुद्ध तक्रार केली आहे, देवी आहे ती आणि तिच्याविरुद्ध तक्रार केली. तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ना या कृष्णाला द्या, तिचा आणि आमचा काहीही संबंध नाहीये, आपलं काहीच वैर नाहीये. तर दुष्यंत म्हणतो, मला कोणाला काही शिक्षा द्यायची नाहीये, मला वादही घालायचा नाहीये, तुमचं जे काही नुकसान झालं असेल त्याची नुकसान भरपाई द्यायला मी तयार आहे. हे ऐकून सावित्रीला खूप आनंद होतो. सावित्री विचारते, किती नुकसान भरपाई देणार? तर दुष्यंत चिडून म्हणतो, किती नुकसान असेल तुमचं? एक लाख, दोन लाख, दहा लाख. हा चेक घ्या, याच्यावर रक्कम टाका, ब्लँक चेक आहे हा, परंतु माझी एक अट आहे, आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये यायचं, माझ्या आईची माफी मागायची आणि कंप्लेंट मागे घ्यायची. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. कृष्णा रागारागाने हा चेक घेते आणि चक्क फाडून फेकते. दुष्यंत खूप चिडतो. तेव्हा कृष्णा म्हणते, तुम्ही माझ्या कष्टाची किंमत करताय का? चला आत्ता माझ्याबरोबर, तुम्हाला दाखवते तुमच्या आईने काय केलंय ते. असं म्हणून ती दुष्यंतचा हात पकडून त्याला आपल्याबरोबर घेऊन जाते. सावित्री पुन्हा एकदा डोकं पिटू लागते, रडू लागते. लक्ष्मी चालून आली होती, परंतु या मुलीने तिची किंमत केली नाही. इतके पैसे भेटणार होते, आपल्या नुकसान भरपाईच्या दहापट, आता काय करायचं असं म्हणून सावित्री रडू लागते. तर इकडे जयकांतने एका कॅमेरामनला आणलेलं असतं. हा कॅमेरामन शूटिंग करू लागतो आणि baljabai ची नाटकं सुरू होतात. baljabai स्वतःची ओळख करून देते आणि सांगते की कृष्णा कोल्हापुरेने माझ्यावर खोटा आरोप केलाय की मी तिचं शेत जाळलंय, पण मी असं कधी करेल का? मी असं कधीच करू शकत नाही.
इकडे कृष्णा ही दुष्यंतला आपल्या शेतात घेऊन येते आणि म्हणते, पहा माझ्या शेताची काय अवस्था झालीये, राख झालीये राख, आणि येथे मी माझा घाम गाळला होता, रात्रंदिवस मेहनत केली होती, त्या मेहनतीची नुकसान भरपाई तुम्ही देणार का? अशी किती नुकसान भरपाई देणार? आणि तुम्हाला मी हे बियाणं देते, एका दिवसात एका तासात रोपटं उगवून दाखवा, ते शक्य आहे का? मग माझ्या कष्टाची किंमत कशी काय शक्य आहे? त्याच वेळेस दुष्यंतला baljabai चा व्हिडिओ भेटतो. दुष्यंत कृष्णाला हा व्हिडिओ दाखवतो. यामध्ये baljabai म्हणत असते की मी काहीही केलेलं नाहीये, पण मी आता सत्याच्या मार्गाने पुढे जाणार आहे आणि मी आता आमरण उपोषण करणार आहे. मी अन्नत्याग करेल, पाण्याचा सुद्धा त्याग करेल. जोपर्यंत कृष्णा तिची तक्रार मागे घेत नाही तोपर्यंत मी अन्न आणि पाणी काहीही खाणार नाही. हे पाहून कृष्णालाही धक्काच बसतो. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, पाहिलंस का, माझ्या आईने स्वतः मान्य केलंय, तिने असं काहीच केलेलं नाहीये आणि तू तिच्यावर असे घाणेरडे आरोप लावतेस का? तिने अन्नत्याग केलाय. कृष्णा चिडून म्हणते, कसला अन्नत्याग, आमच्या पोटावर लात मारली त्याचं काय? दुष्यंत म्हणतो, मग मी तुला नुकसान भरपाई द्यायला तयार आहे ना? तर कृष्णा म्हणते, मला माफ करा, पण मी माझी तक्रार मागे घेणार नाही. दुष्यंत खूप इमोशनल होतो आणि कृष्णासमोर हात जोडून म्हणतो, मी तुझ्यासमोर हात जोडतोय, मी माझ्या आईला या अवस्थेत नाही पाहू शकत, तुझी तक्रार मागे घे. पण कृष्णासुद्धा दुष्यंत समोर हात जोडून म्हणते, मी तक्रार मागे नाही घेणार, तुम्हीच मला माफ करा. त्यामुळे दुष्यंतचा नाईलाज होतो. तर दुसरीकडे baljabai ही मस्त पोलीस स्टेशनमध्ये एसी लावते, कूलर लावते आणि सफरचंद खात बसते. उपोषणाची तिने सगळे नाटकं केलेली असतात. तर दुष्यंत हा कृष्णावर चिडून म्हणतो, मी तुला शेवटची वॉर्निंग देतोय, तक्रार मागे घे. तर कृष्णा म्हणते, मीही तुम्हाला शेवटचं सांगते, जर तुम्हाला असं वाटतं की baljabai ंनी काही केलेलं नाहीये तर खरा गुन्हेगार कोण आहे ते शोधून काढा, मगच मी माझी तक्रार मागे घेईल. दुष्यंत चिडून म्हणतो, हे सगळं तुला खूप महागात पडेल आणि तो रागारागाने तेथून निघून जातो. कृष्णा आपल्या जळालेल्या शेताकडे पाहते, आपल्या मेहनती बेची राख झाली, त्याची राख झालीये हे सगळं पाहून ती खूप दुःखी होते आणि तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागतं, ती रडू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की baljabai दुष्यंतसमोर उपोषणाची नाटकं करणार. दुष्यंत तिला जेवून घ्यायला सांगेल, पण baljabai म्हणेल, मी उपोषण करते आणि जोपर्यंत कृष्णा तिची तक्रार मागे घेणार नाही मी काहीही खाणार नाही. त्यामुळे दुष्यंत सुद्धा उपोषणाला बसेल आणि म्हणेल, मग मीही काही खाणार नाही आणि तो रागारागाने तेथून निघून जाईल. दुसरीकडे सावित्री ही आढळरावांना म्हणेल की तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई द्या, आम्ही baljabai विरुद्धची तक्रार मागे घेऊ. परंतु आढळराव नुकसान भरपाई देण्यासाठी नकार देतील आणि जेव्हा कृष्णा ही शेतात असेल त्याच वेळेस खरा गुन्हेगार कोण हे शोधण्यासाठी दुष्यंत सुद्धा शेतामध्ये पोहोचणार आणि या दोघांची तेथे भेट होईल. कृष्णा ही मस्त झुणका भाकर खात असेल, दुष्यंतला सुद्धा भूक लागलेली असेल. मग कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे एकत्र येऊन झुणका भाकर खाणार का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.